Cut. Hold.
चुकला चुकला. काकू, खूप आनंदात दिसताय आज.
बरं झालं आलीस. अगं मी तुलाच हाक मारणार होते. आज की नाही अं, छान छान पदार्थ करायचे आहेत आपल्याला. आपल्याला म्हणजे खरं तर करायचे तुलाच आहेत, कारण तुझ्या इत- कारण तुझ्या इतकी चांगली चव माझ्याही हाताला नाही अगं.
नाही, करूयात की, पण आज काही विशेष आहे का?
विशेष म्हणजे अगं पाहुणे येणार आहेत आज आपल्याकडे.
अरे वा, मग तर आपण रेडी. अरे वा नंतर काय आहे?
ऍक्शन. अरे वा, मग काय करायचं काय मग? Take roll.
पाहुणे येणार आहेत आपल्याकडे.
Action.
अरे वा, पण मग काय काय करायचं आपण?
बघ काय काय करायचे ते तू ठरव, पण आमटी मात्र आठवणीनं कर.
आमटी?
हम्म.
काकू हो, पाहुणे येणार आहेत तर काहीतरी स्पेशल बेत करूयात ना. अ, टोमॅटोचं सार, गोळ्यांची कढी किंवा रसम करू का?
उहुं. आमटी म्हणजे आमटीच, कारण अगं आमटीची खासम खास फरमाईश आहे.
आमटीची फरमाईश?
हो.
काकू, पण नक्की असे कोण पाहुणे येणार आहेत?
हम्म. अगं आज की नाही काय झालं रे? थांबा आले.
हो.
धनू बाळा, सॉरी, मला तुला मदत नाही करायला मिळाली.
हं?
अगं विश्वाच्या शर्टचं बटन तुटलं, ते केलं आणि बाहेरचं आवरत राहिले, म्हणून उशीर झाला अगं.
काकू अहो, काही हरकत नाही. सगळा स्वयंपाक तयार आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमटी सुद्धा झाली आहे.
हा, सुगंध छान येतोय. नेहमीप्रमाणे उत्तम केली असणारच.
हो काकू, पण तुम्ही मला सांगितलं नाही नक्की कोण पाहुणे येणार आहेत?
हम्म. अगं विश्वाच्या ऑफिसमध्ये काम करतो की नाही, त्याचे बिझनेस पार्टनर ते येणार आहेत जेवायला, जयंत कानेटकर.
ओय shock. Moment hold, track one more. Continue.
अगं त्या दिवशी नाही का तू विश्वाला डब्यात आमटी दिली होतीस, ती त्यांनी टेस्ट केली आणि त्यांना ती इतकी आवडली की ते म्हणाले मी तुमच्या घरी जेवायला येणार आणि मला तीच आमटी हवी आहे.
अ, काकू, एक अ, सांगायचं होतं, म्हणजे आत्ताच आठवलं मला. एक कामासाठी बाहेर जावं लागणार आहे. मी स्वयंपाक सगळा तयार केला आहे, पण अ, आजच्या दिवशी तुम्ही वाढाल का सगळ्यांना जेवण?
नाही हं. नाही म्हणजे जेवायला मी वाढेन, पण तुला कुठे जाता येणार नाही. अगं कानेटकर आहेत ना, त्यांना एवढा चांगला स्वयंपाक करणारी व्यक्ती कोण आहे हे बघायचंय आणि त्यांना भेटून पर्सनली thanks म्हणायचंय. त्यामुळे तुला आज कुठे जाता येणार नाही. हा.
काकू प्लीज,
नाही म्हटलं ना, कुठे जायचं नाही तनु तू.
काकू अहो, त- तसंही सईच डबा देते ना विश्वाला, म्हणजे त्यांच्या मते सईनेच हे सगळं केलेलं असेल. आणि ब- ब- मी तर तुम्हाला फक्त मदत करते. खरं तर त्यांनी तुम्हाला thank you म्हणायला पाहिजे, मला कशाला उगाच.
मी तुला म्हटलं ना, तू कुठे जायचं नाही, संपला विषय.
काकू प्लीज ऐका ना. काकू.
Hold Tanu, tension tension. Cut.
या येस, याच्याशिवाय पर्याय नाही. आणि उचल. उजवा पाय. धाडस होत नाही आधी, पण धाडस. एकवट एकवट. फुल फिगर है, फुल फिगर है.
Ji sir.
आणि hold reaction, hold and start.
काय ग, काम करताना लक्ष कुठे असतं तुझं? अरे देवा, किती लागलंय तुला, हॉस्पिटलला न्यावं लागेल आता. अगं पण कस- कसं जायचं? कानेटकर घरी जेवायला येणार, आम्हाला थांबावं लागेल. अगं पण हे खूप लागलंय ग.
काकू, आपल्याकडे दुसऱ्या कामवाल्या मावशी आहेत, मी त्यांना घेऊन जाते.
चालेल, मावशींना सांगते मी तुला घेऊन जायला. हा,
मी- आम्ही आम्ही जातो रिक्षाने.
रिक्षाने काय, मी ड्रायव्हरला सांगते, तो गाडी काढेल. थांब मावशी, थांबा, मी बघते त्यांना. मावशी, मावशी.
बस बस. ट्रैक पूरा आगे जा, पूरा आगे जा ट्रैक. जा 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 जा.
Cut.